नमस्कार, आज आपण बघतोय तांदुळशाची भाजी कशी करायची. तर मी इथं एक गड्डी घेतलेली आहे निवडून छान अशी आणि त्याचे चांगले पानं जे आहेत ते तोडून घेतलेले आहेत. तर ही स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे पाण्याने आणि चाळणीमध्ये ठेवली पाणी निथळत. तर आता फोडणी बघूया. फोडणीसाठी मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तर मी 1.5 पळी तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण थोडीशी मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडली की मग जिरं टाकायचं. तर जिरं मी इथे एक छोटा चमचा टाकलेला आहे. जिरं पण छान फुललेलं आहे. तर आता यामध्ये बारीक कट केलेलं लसूण आणि हिरवी मिरची टाकलेली आहे. तर लसूण मी 5-6 पाकळ्या घेतल्या होत्या बारीक चिरून लसणाच्या. तर आता हे सर्व काही छान फ्राय झालेलं आहे. तर यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. कांदा पण आपण चांगला परतून घेऊया. कांद्याचा हलका रंग बदलायला सुरुवात झाली आहे, पाहू शकता कांदा पण छान इथं परतलेला आहे. कांदा परतल्यानंतर यामध्ये आता आपण टाकायची आहे थोडीशी हळद. त्यानंतर टाकायचं आहे लाल तिखट. हिरवी मिरची पण टाकलेली आहे, त्यामुळं लाल तिखट मी एक छोटा चमचाच टाकलेला आहे. आता हे सर्व काही व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी टाकणार आहे हरभरे. तर हरभरे मी अर्धी वाटी रात्रभर भिजत घातले होते आणि त्यानंतर याच्या कुकरला मी 3 शिट्ट्या घेतलेल्या, पाणी टाकून, फक्त मीठ नाही टाकलेलं त्यामध्ये, पाणी टाकूनच याच्या कुकरला 3 शिट्ट्या घेतल्या. तर हे हरभरे छान शिजलेले आहेत. तर ते आता यामध्ये आपण टाकले. तर हे पण चांगले परतवून घ्यायचे 1-2-3 मिनटं सर्व मसाल्यांमध्ये. पाणी नाही टाकायचं आहे हरभऱ्यातलं, फक्त हरभरेच टाकायचे आहे. तर आता हरभरे परतल्यानंतर आपल्याला यामध्ये जी आपण स्वच्छ धुवून ठेवलेली भाजी आहे तांदुळशाची, तर ती टाकायची आहे. तर भाजी थोडी थोडी टाकायची यामध्ये आणि मग मिक्स करायची आहे. आणि गॅसची फ्लेम इथं मीडियम ठेवायची, म्हणजे भाजी करपणार नाही. तर आता यामध्ये थोडीच भाजी टाकलेली आहे. आता पहिलं मिक्स करून घेऊया. मिक्स करता करताच ही भाजी अर्धी शिजून पण जाते, याला जास्त वेळ नाही लागत ह्या भाजीला शिजण्यासाठी. तर आता व्यवस्थित केल्यानंतर परत राहिलेली जी भाजी आहे आपण ती टाकून घेऊया यामध्ये. आता यामध्ये राहिलेली संपूर्ण भाजी आपण टाकलेली आहे. आता परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर संपूर्ण भाजी मिक्स केल्यानंतर आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यावरती परत भाजी व्यवस्थित मिक्स करायची. भाजीला थोडं पाणी सुटू शकतं मीठ टाकल्यानंतर. तर गॅसची फ्लेम थोडी वाढवायची आहे जोपर्यंत त्यातलं पाणी पूर्णपणे भाजी शोषून घेत नाही तोपर्यंत, आणि परतवत राहायची म्हणजे भाजी करपणार नाही. तर पाहू शकता पाणी सुटलेलं आहे भाजीला. तर आता मी गॅस थोडा मोठा केलेला आहे.
तर मोठ्या फ्लेमवरतीच ही भाजी शिजवायची, झाकण न ठेवताच. आणि ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत पण खाऊ शकता. तर भाजीतलं संपूर्ण पाणी आटायला सुरुवात झाली. आता 4 ते 5 मिनटं अशीच भाजी ही परतवत राहायची आहे, जोपर्यंत ही भाजी थोडी अशी ड्राय होत नाही तोपर्यंत. तर भाजी इथं आपली तयार झालेली आहे. आता सर्व करून घेऊया. recipe कशी वाटली मला सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला देखील subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.